ए, अरे अर्चना असं उभं राहायचं, ते ते कशी बोलली ती, नाही तर सुप्रिया तू बोलते अर्चनासारखं बोलायचं म्हणायचं काय, मला पोहायला आवडतं, मला बोलायला आवडतं.
मी सुप्रिया दत्तात्रय घोकाटे. मी इयत्ता सहावीला होती गावी शाळेत, तेव्हाची ही माझी सगळी बॅच आहे. अं, मी आता सध्या बिझनेस करते. अं, मी एक सिंगल पॅरेंट आहे. मी आता सध्या डोंबिवलीमध्ये राहते आणि बिझनेस आहे माझे, दोन तीन बिझनेस आहेत. एक ट्रेडिंगचा आहे, ॲमेझॉनचे स्टोअर्स आहेत माझे तीन, आणि स्वतःचं शॉप आहे माझं इंडो वेस्टर्न कलेक्शनचं.
माझं नाव श- रुक्मिणी. मी शेती काम करते. मला दोन मुली आहेत.
माझ्या इकडचे नाव कोकाटे, तिकडं माळुंकर आहे आणि मी शेतीच करते. कोरेगाव खुर्द येथे राहते.
मला पोहायला आवडतं. ए, अर्चना सांग ना.
अगं सांग.
मी अर्चना.
पूर्ण नाव सांग.
अर्- अर्चना ज्ञानेश्वर सोनवणे माहेरचं नाव आणि सासरचं नाव अर्चना जितेंद्र लोखंडे.
कुठं राहते ते सांग.
उदापूरला राहते मी. एक मुलगा आहे. आता एम एस सी I T करते. दुसऱ्या वेळेस दुसऱ्या वेळेस हा.
बोलायचं.
माझं नाव कोमल कारभारी भोर.
त्याला सगळे माहेरचंच नाव पहिलं सांगितलं, नवऱ्याला कोणी व्हॅल्यूच नाही देत बुवा.
हा ना.
माझं शिक्षण मी M S C M B A केलेलं आहे. M S C I T नाही, M S C M B A केलेलं आहे. मी आता मुंबईला राहते, डोंबिवलीला. माझ्या हसबंडचा बिझनेस आहे, मी त्यांना त्याच्यातच मदत करते. पण आता सध्या मला एक मुलगा आहे दोन वर्षाचा, त्याच्यामुळे मला जाता येत नाही, त्याला बघावं लागतं म्हणून.
मी नीता रमेश डुंबरे. मी आता सध्या डोंबिवलीमध्ये राहते. मी म्युच्युअल फंड अ, मध्ये कामाला आहे आणि माझा एक सिंगल मुलगा आहे. आणि मी एम बी एस सी केलेली आहे.
आरती केशव कोकाटे, अ, माहेरचं नाव अ, नवऱ्या आरती सुदर्शन काकडे. अ, मी उमरजलाच असते. एम कॉम झालं, सध्या घरीच आहे. एक मुलगी आहे चा चौथीला आणि मुलगा आता तीन वर्षाचा.
नाव पूजा श्रीपद दिघे. अ, मी शिंगव्यामध्ये राहते. माझं सासरचं नाव पूजा सागर वावळ आणि मला एक तीन वर्षाची मुलगी आहे आणि एक दोन वर्षाची मुलगी आहे आणि माझं बी एस सी झालं आहे. मी चौथीला खामुंडीला आली शाळेला आणि त्याच्यानंतर अ, वाघेरे कॉलेजला बी एस सी केली.
माझं नाव अश्विनी बाबासाहेब सातपुते आणि मी चौथीपर्यंत खामुंडीमध्ये होते शाळेला. त्यानंतर मग मी आमच्या गावाला गेले, संगमनेरच्या तिथे सुकेवाडी माझं गाव आहे. मग मी दहावीपर्यंत तिथे शिक्षण केलं. त्यानंतर मग सिव्हिल डिप्लोमा केला, मग जॉब केला दोन वर्ष, मग लग्न झालं. आता परत इंजिनिअरिंग झालं आहे आणि आता पण स्टडीज चालू आहे अजून पण परत. आणि मला एक मुलगी आहे आठ वर्षाची, दुसरी आता एक वर्षाची झाली. आणि माझं माहेर सासरचं नाव ढोकरे, घारगावच्या तिथे माझं सासर आहे जवळ.
माहेरचं सोनल सोपान कोकाटे आणि सास सासरचं सोनल योगेश पवळे. मी आता सध्या चाकणमध्ये राहते. आमचं गाव वाकवाडी म्हणून आहे सासर माझं. आणि काही क कामानिमित्त आम्ही सगळे चाकणमध्ये आहोत. माझं शिक्षण एम बी ए झालेलं आहे, एम बी ए फायनान्स. मी माझा स्वतःचा छोटासा बिझनेस करते. आरीवर्कचे क्लासेस घेते आणि आरीवर्कचे ब्लाऊज करते मी. मला एक मुलगी आहे छोटी, अडीच वर्षाची, आणि माझे मिस्टर जॉब करतात.
माझे नाव श्रद्धा प्रकाश डुमरे. मी पहिली ते तिसरीपर्यंत खामुंडीच्या शाळेत होते. त्या शाळेमध्ये मला सर्वात छान असं मार्गदर्शन करणाऱ्या माझ्या मोरे मॅडम होत्या. त्यांनी मला आईची माया दिली. त्यांचे उपकार मी कधीच विसरणार नाही, एवढंच मी बोलेन. मी आता डोंबिवलीला असते. त्यांच्या आशीर्वादाने माझं सर्व काही खूप चांगलं चाललेलं आहे. त्यांचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहावा हीच माझी इच्छा आहे. बस.
पहिली ते पाचवीपर्यंत मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलं. एक मुलगी आहे.
विशाल बाळासाहेब डुंबरे.
ऐका रे.
खामुंडी शाळा सातवीला जॉईन केली आणि आत्ता मी <clears throat> Pune या ठिकाणी देहू ठिकाणी महिंद्रा अँड महिंद्रामध्ये जॉब करतो. एक बारा वर्ष झाले. सध्या तिकडे स्थायिक आहे पूर्ण. मला एक मुलगा आहे तीन वर्षाचा.
प्रवीण रामदास जाधव.
ए विशाल, त्याला आवाज दे ना.
मी पहिली ते चौथीपर्यंत डुंबरवाडी इथे शाळेत होतो. त्यानंतर पाचवीला ओतूरला गेलो. त्यानंतर सहावी ते दहावीपर्यंत खामुंडीमध्ये जॉईन झालो सगळ्यांना. त्यानंतर अकरावी ते बारावी कॉ सायन्स केलं. त्यानंतर परत एफ वायपासून एम कॉम कॉमर्समध्ये झालं. आता सध्या शेती करतोय, ड्रायव्हिंग पण करतो. सध्या आता टोलवर कामाला आहे आणि आता सिंगल.
हॅलो हॅलो.
मोडके. मी सहावीपासून या बॅचला आलो. सहावी नंतर बी कॉम केलं. आता शेती करतोय.
लग्न नाही झालं अजून.
माझं नाव ओंकार सतीश गंभीर. मी पाचवीला असताना खामुंडीत होतो. त्यानंतर पिंपरी पेंढार इथे गेलो. मी सहावीला मी
पास झालाय तो, पास झालाय.
मी बी मेकॅनिकल झालेलं आहे माझं आणि मी ॲटोमबर्ग येथे आता सध्या ऑपरेशनल मॅनेजर म्हणून काम पाहतोय. मोशी येथे राहतोय आता सध्या.
लग्न झालंय काय?
लग्न झालेलं आहे.
पण मुली
नाही, मुलं नाही अजून, काही दोन वर्ष झाले.
नाही, लवकर जरा.
हॅलो, माझे नाव अतुल अनिल कोकाटे. मी पहिली ते दहावी इथेच, एक वर्ष बाहेर होतो फक्त, सहावी सातवीला होतो फक्त, पण असून पण इकडंच कनेक्टमध्ये होतो मी. त्याच्यामुळे काय सहावी सातवी तिकडे काय मोठं असं काय नाही, सगळं काय इकडंच पहिली ते दहावीपर्यंत. नंतर अकरावी बारावी वाघेरे कॉलेज, त्यानंतर कुरणला बी इन मेकॅनिकल. आम्ही बरोबरच ओंकार, मी, बाकी नव्हतं कोणी. आम्ही तिकडे असताना पण आम्ही कनेक्शन आहे तसंच सगळं, मयूर, अमोल, आम्ही सगळे सोबतच. पण नावाला तिकडं हे दोघं इथं याला, हे पॉलिटेक्निकला, आम्ही तिकडचे लेक्चर बुडवून यांच्याकडे, यांच्या कॅन्टीनला जाऊन बसायचो.
चित्त सगळं इकडं.
हे नाही आले आमच्या कधी कॅन्टीनला, पण आम्ही यांच्या कॅन्टीनला जायचो.
बरं झालं खुलासा केला,
आणि तिकडं हा ते पिंपळवंडीत, हा पिंपळवंडीत भजी खायला हे मला बोलवायचे इथनं, आम्ही इकडनं लेक्चर बुडवून पिंपळवंडीत भजी खायला जायचो.
खुलासा केला, खुलासा केला, बरं झालं. याच खऱ्या आठवणी असतात, सगळ्यात महत्वाच्या ह्या आठवणी. लेक्चर बुडवून काय काय केलं.
त्यानंतर आता ओतूरमध्ये माझा बिझनेस पण आहे आणि मी जॉब पण करतोय आणि लग्न झालेलं आहे माझं, ते सहा सात महिने, सहा महिने झाले लग्न झालेले.
आता काय तू भजी खायला कुठं जातोय?
भजीवालीच पाठवणार नाही, भजीवालीच पाठवणार नाही आता.
आता अवघड आहे परिस्थिती, अवघड आहे आता.
लगेच अवघड झाली का लगेच?
नाही आ- नाही आता वॉर्निंग दिलेली आहे की स- संध्याकाळी लवकर घरी यायचं, पुण्याला निघायचं. म्हटलं नाही येऊ शकत, कामाला येत म्हटलं.
म्हणजे तेवढी धमक आहे तुझ्या, उत्तर देऊ शकतो तू.
माझं नाव अमोल संजय डुमरे. मी अ, सहावीपर्यंत खामुंडीला होतो शाळेत आणि सातवीनंतर मी ओतूरला चैतन्य विद्यालयात गेलो. अ, माझं शिक्षण बी बी ए करून एम बी ए झालं आहे आणि माझे आता दोन बिझनेस आहेत, एक किराणा दुकान आहे आणि एक ज्वेलर्स आहे. आणि अ, मी राहायला खामुंडीमध्येच आहे. मला लग्न झालेलं आहे माझं आणि मला एक अ, छोटी तीन वर्षांची मुलगी आहे. आणि अ, भरपूर आठवणी आहेत, सांगू आपण आता त्यानंतर.
आणि हा ओतूरला गेल्यामुळे सगळे आम्ही हुशार राहिलो, नाही तर सगळे नापास झालो असतो. हा ओतूरला गेला त्याच्यामुळे व्यवस्थित शिकलो. हा ओतूरला गेला, हा ओतूरला गेला, हा पिंपरीला गेला, त्याच्यामुळे आम्ही व्यवस्थित शिकलो जरा.
त्याच्या पाया पडणं, आभार मान, त्याचे आभार मान, आभार.
हॅलो, आमची एक ला हॅलो आमची एक लहानपणाची आठवण म्हणजे आईस्क्रीम यायची आणि आईस्क्रीम उधारी करायचो आम्ही त्याच्याकडे. आणि नाही नाही हे पण करायचे पण माझ्या नावावर करायचे, हे पण करायचे पण माझ्या नावावर करायचे. आणि आईस्क्रीमवाला एक दिवस शेती गेला आणि शेती पप्पा होते. आईस्क्रीमवाला म्हणला, पप्पाने आईस्क्रीम घेतली, पैसे दिले. आईस्क्रीमवाला म्हणतो, मुलाचे पण पैसे घेऊ का? तर पप्पा म्हणले, कसले मुलाचे? तो म्हणला, तुमच्या मुलाची शाळेत उधारी आहे बारा रुपये. त्याच्यानंतर लय चोपला होता घरी.
तेव्हापासून बिझनेस चालू केले.
नंबर चालू आहे. इकडे तिकडून झाले आता इकडे.
माझं नाव मयूर पांडुरंग बोडके. मी पहिली ते दहावी खामुंडीमध्ये शिकलो. पहिली ते सातवी जिल्हा परिषद आणि आठवी ते दहावी न्यू इंग्लिश स्कूल खामुंडी. त्याच्यानंतर अकरावी बारावी वाघिरे कॉलेज. त्यानंतर बी बी ए केलं तीन वर्ष. त्यानंतर पुण्याला जे एस पी एमला एम बी ए केलं. त्यानंतर तीन वर्ष मी जॉब केला आय टीमध्ये आणि त्याच्यानंतर आत्ता बिझनेस करतोय व्हेटरनरी मेडिकलमध्ये. आणि माझं लग्न झालेलं आहे.
ते मेन आहे.
आता सर्वात जास्त Trending ला असलेला विषय बैलगाडा शर्यत. तो तेवढा एक- एकच एकच नाद आहे फक्त.
बाकी नाद नाही का?
माझे नाव आकाश रावसाहेब वनवे. मी पहिली ते दहावी खामुंडीलाच होतो. त्याच्यानंतर इंजिनिअरिंग केलं पुण्याला आणि आता खराडी इथे जॉबला आहे. आणि मला एक अडीच वर्षाची मुलगी आहे. हां.
अजून काही सांगायचं का?
मी किरण अरुण शिंगोटे.
आवाजात दम आहे.
मी पाचवीपर्यंत जिल्हा परिषद शाळेत होतो. सहावी आणि सातवी पिंपरीला केली आहे. नंतर पुन्हा हायस्कूल आपल्या खामुंडीतच केलं आहे. नंतर डिप्लोमा केला. नंतर एक तीन वर्ष जॉब केला. मी पुण्याला होतो दीड वर्ष आणि मुंबईला दीड वर्ष होतो. नंतर गावी आलो. नंतर शेती हॅलो नंतर शेती करत होतो. आता सध्या गावात पतसंस्था आहे, तिथे काम करतो आणि शेती पण करतोय. माझं लग्न झालंय. मला अडीच वर्षांची मुलगी आहे.
मी हर्षल बोचरे. मी पहिली ते सातवीपर्यंत मी खामुंडीमध्ये होतो. मोरे मॅडम आम्हाला शिकवायला होत्या. त्याच्यानंतर आठवी ते दहावी न्यू इंग्लिश स्कूल खामुंडीमध्ये होतो. त्याच्यानंतर अकरावी बारावी सायन्स वाघेरे कॉलेजला केली. त्याच्यानंतर बी एस सी केली. बी एस सी नंतर एम एस सी केली ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. आणि आता सध्या मी अंबरनाथला इन्व्हेन्शिया हेल्थकेअरमध्ये ॲज अ सिनियर एक्झिक्युटिव्ह म्हणून क्यू सीमध्ये काम करतो आहे. आणि लग्न माझं तेवीसमध्ये झालं, दोन हजार तेवीसमध्ये. आणि आता मला आठ आठ महिन्यांची मुलगी.
चंद्रकांत नामदेव रोकडे. अं, मी पहिली ते दहावीपर्यंत खामुंडीमध्ये शिक्षण केलं. त्याच्यानंतर बारावी इथं कॉमर्स आपलं ए डब्ल्यू कॉलेजला केलं. त्याच्यानंतर I T I केला. आत्ता सध्या मी वेल्डिंग शॉप चालवतो. माझी मुलगी साडेतीन वर्षाची आहे.
उचलून घेऊन गेला. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील गाडगे. अ, मी पहिली ते आठवी पर्यंत खामुंडी इथे अ, शाळेत होतो. खामुंडी हे गाव माझं मामाचं गाव आहे. अ, मी पहिली ते आठवी पर्यंत इथे शिकलो आणि इथेच लहानाचा मोठा पण इथेच झालो. माझ्या खूप काही आठवणी आहेत तिकडे खामुंडीमध्ये. आणि त्यानंतर मी माझ्या गावी गेलो निमगाव साव्याला, तिकडे पुढचं शिक्षण कंप्लीट केलं बारावी पर्यंत. मी जॉब करत होतो मच्छी कंपनीमध्ये, एक तीन चार वर्ष जॉब केला आणि F Y S Y T Y B com मी एक्सटर्नल केलं आणि टी वायला पण म्हणजे पास झालो मी. नंतर मी बँकिंग क्षेत्रामध्ये आलो आणि मी गडकिल्ल्यांची सैर करतो, सफर करतो. गडकिल्ले, लेण्या आणि जे पौराणिक मंदिर आहेत ना त्या सगळ्यांचे इतिहास मी माझ्या युट्यूब चॅनलवर टाकत असतो. आणि ही एक मला आवड जमली आहे. मी गडकिल्ल्यांची माहिती वगैरे सांगत असतो. मी थोडाफार इतिहास पण करतो, म्हणजे इतिहास वाचून सगळे माहिती देत असतो. आणि संभाजी भिडे गुरुजी त्यांचे मी धारकरी आहे आणि आम्ही गडकिल्ल्यांचे साफसफाई वगैरे संवर्धनाचं काम करत असतो. तर thank you so much सगळ्यांचं.
धन्यवाद.
गणेश सोमवंशी, शिरोली खुर्दमधला. खामुंडी माझ्या मामाचं गाव होतं. या ठिकाणी आठवी, नववी, दहावी या तीन वर्गामध्ये मी शाळेसाठी आलो. त्यानंतर मला भरपूर मित्र भेटले, मामाची मुलं, मामाच्या मुली. अतुल सोबत भरपूर क्रिकेट पण खेळलो. अतुल सोबत भरपूर क्रिकेट पण खेळलो, भांडलो पण, भरपूर मित्र बनवले खामुंडी गावात. नातेवाईक पण भरपूर आहेत खामुंडी गावामध्ये. शिक्षणासाठी त्यानंतर पुण्याला गेलो, मेकॅनिकल डिप्लोमा केला. कोरोनामध्ये फक्त पंचवीस जणांमध्येच लग्न केलं, काय कोणाला बोलवलं नाही.
खर्च वाचला.
एक मुलगा आहे, तीन वर्षाचा होईल आता अकरा जुलैला, आणि एक मुलगी पण होईल पुढच्या महिन्यात.
हा, होईल होईल.
असा आत्मविश्वास पाहिजे, याला आत्मविश्वास म्हणतात, याला म्हणतात आत्मविश्वास. तर छान वाटतं असं तुम्हाला दिलखुलास हसता आणि आणि स्वतःचा आत्मविश्वास दाखवून तुम्ही आज कुठेतरी स्वतःच्या पायावर उभे आहात. मी साधारण अठ्ठ्याण्णव साली खेडमधून बदलून आले आणि त्या वर्षी माझ्याकडे सहावीचा वर्ग आला. सहावी आणि सातवी ह्या दोन वर्गांना अध्यापन केल्यावर नंतर माझ्याकडे तुमची पहिली आली. तेव्हा नियमच असा, झेडपीच्या सगळ्या शाळांना असाच नियम असतो, एक वर्ग घेतला की तो त्या शाळेतली जी शेवटची इयत्ता आहे तिथवर तो न्यावा लागतो. मग ती सहावी सातवी मी पूर्ण केल्यावर माझ्याकडे पहिली आली आणि ती पहिली मी तुम्ही पहिली दुसरी तिसरी चौथी पास होऊन तुम्ही पाचवीला गेलात आणि माझी बदली झाली.
तेव्हा ते नियम आता तुम्हाला त्याच्यामध्ये तेव्हा आयडिया नव्हती. मलाही त्या गावातून लगेच लगेच जायचं नव्हतं, कारण मुलं छोटी होती माझी आणि तितक्यात काय ते गाव बदलण्याचं बदलण्याजोगं गाव नव्हतं, तिथं राहायला काही हरकत नाही इथपर्यंत ते छान गाव होतं. आता आमचं कसं होतं, विंचवाचं बिऱ्हाड पाठीशी असं म्हणायला हरकत नाही, कारण जिकडे जाईल तिकडे राहणं जर अंतर फार असेल त्या त्या गावात जाऊन राहावं लागतं. तुम्ही लहान असता तुम्हाला फक्त वर्गात आलेले शिक्षक याच्या पलीकडे काही जबाबदाऱ्यांची वगैरे तेव्हा आयडिया नव्हती अजिबात. मला सगळ्यात छान तुमचं कोणतं वाटायचं की माझ्या मुलांना घेऊन तुम्ही ते गावात वगैरे जायचे, मस्त पाच बोटामध्ये पाच बॉब्या घालायचे आणि मग त्या गोळ्या चॉकलेट आणि अतिशय मनापासून तुम्ही त्या मुलांवर जीव टाकला, फार त्यांना जीव लावला. मी माझ्या परीने मॅक्झिमम तुम्हाला चांगलं देण्याचा प्रयत्न, म्हणजे सेवा तरी किती झाली होती, चार वर्ष सर्व्हिस झाली माझी, पाच वर्ष तुमच्याकडे आले तेव्हा पाच वर्ष सर्व्हिस पूर्ण झाली होती. म्हणजे डीएड होऊन नुकतंच बाहेर पडलं तर काही फार समज येते अशातला भाग नाही, पण त्यातल्या त्यात मी बाबा माझ्या मुलांसारखं आपल्या मुलाला आपण जेवढं योगदान देणार, आई म्हणून घरात खाऊ पिऊ घालणं, घरात घरातल्या गोष्टी वेगळ्या, शाळेमध्ये तुम्हाला मी काय देणार, टोटल शिकवणं, सिलेबस आहे तो शंभर टक्के माझ्या परीने कमाल कॅपॅसिटी वापरून मी तो पूर्ण केला. या सोनलच्या तिकडे राहायचो आम्ही आधी, काळ वेगळा होता, राहायला भाड्याची घरं नव्हती. मी जेव्हा तालुका आउट आले तेव्हा माझा मोठा मुलगा ऋषिकेश तो होता पाच महिन्याचा, त्या घरात त्याला आणून टेकवला आणि तो असाच मागे गेला, कारण ते भुई उंच खोल होती, तोवर तो बसत नव्हता, त्याचं वय बसण्या इतपत नव्हतं, चार पाच महिन्याचा तो असेल. पहिली प्रायोरिटी आपलं आपलं आरोग्य, प्राधान्य कशाला द्यायचं. तुम्ही लहान आहे अजून, फार लहान आहे, मोठे मोठे टप्पे ओलांडायला तुम्हाला फार वेळ लागेल आणि समस्यांनी भरले आयुष्य. ज्या दृष्टीने तुम्ही बघाल तसं दिसेल. काहींना फार बॅकिंग असतं, काहींना शून्यातून उभं करावं लागतं. आता मी बघितलं ज्यांची कुटुंब पाहिली, काहींना सगळं सर्व असल्यामुळे घरातलं फारसं काही उभं करावं लागलं नाही, पण काहींना फार संघर्ष करावा. आता आम्ही कसं करतो, ज्या गावात आहोत तेव्हा ते गाव शंभर टक्के आपलं, ती मुलं आपली असतात. म्हणजे कुठेतरी आपलं अध्यापन कारणी लागतं याचा एक मनामध्ये अभिमान. म्हणा तुमच्या वेळी कसं झालं, मला फारसं तुम्हाला सहकार्य करता नाही आलं. नुकतंच माझाही संसार सुरू झाला किंवा मुलं लहान होती, मी गुंतलेली होती घरामध्ये. आता मात्र मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगते, कोणालाही आर्थिक आवश्यकता असेल आता आपण देऊ शकतो, देणाऱ्यामधले आहोत. लकीली देवाने आपल्याला देणाऱ्यामधलं केले, देऊ शकतो आपण. आर्थिकदृष्ट्या तेवढे संपन्न आणि सुबत्ता आहे की कोणाचे ॲडमिशन अडलं असेल कोणाचंही, मी आत्ता मानधनाच्या सगळ्या बॅचला बजावलं होतं, कुठेही जा तुम्ही, पण शिक्षण सोडू नका की मॅडम एक लाख दोन लाख रुपये भरायचे होते पण माझ्याकडे पैसे नव्हते, मला ते घेता नाही आलं शिक्षण, अशी अवस्था असेल डायरेक्ट मला फोन करा. घरात प्रत्येकाच्या थोड्याफार फरकाने सिच्युएशन असते उलटी व पालटी, पण माझ्या सहीशिवाय माझा पगार निघत नाही, त्याच्यामुळे मी माझ्या परीने अर्थसहाय्य कोणाला आवश्यकता असेल, कारण आडलाय ना दिवस निघून जातात, काळ बदलतो, दिवस निघून जातात, पण ती वेळ परत येत नाही. जेव्हा ज्याला मदतीची आवश्यकता आहे आपण जर ते केलं नाही तर मग उपयोग काय आपल्या, आपण नुसतीच बॅलन्स वाढवायचा आपला आणि आपलं वैयक्तिक खातं ब-, फुगवीत राहायचं आणि समोरच्याला आवश्यकता असताना आपण जर देत नसू तर नुसतंच शिकवायचं का मग आपण जगाला, असंही होतं की नाही. आपण आपणही आपल्या जीवनामध्ये थोडंसं तारतम्य ठेवून सन्मार्गाने चालायचं, जेणेकरून उद्या कोणी अरे वाया गेला आजपर्यंत अवस्था होऊ नये. त्याच्यामुळे दिल खुलास आणि डोकं शांत ठेवा. आता मी या मुलींना पाहिलं ना आल्यावर अशी चिव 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 किती मोकळ्या झाल्या त्या. ज्याने <laughs> यात हा ह्याला ना दोन तरी फटके जाईपर्यंत, दोन मध्ये नाही भागणार का?
नाही नाही नाही, म्हणजे पण मी नसल्याशिवाय तुमचा कार्यक्रमच झाला नसता.
शोभा आहे रे ती कार्यक्रमाची शोभा आहे. अध्यक्ष असताना तिच्याकडे द्यायला पाहिजे होतं, मग लक्षात नाही आलं. नाही असं हवं असतं. एक सांगू का, मी कुठे ते कोणतरी गाणे तुम आज इतना जो हस रहे हो क्या क्या गम है जिसको छुपा रहे हो, कदाचित असंही असतं. सगळ्या दिल खुला ठेवा. जेव्हा तुम्ही लहान होते तेव्हा तुम्ही विचार, जर एखादा पक्षी आला दारात, पप्पा हे काय कावळे, आई हे काय कावळा आहे बाळा, तो काय करतो, कावकाव करतो, कावळे कावळा आहे. परत तुम्ही विचारता काय कावळा आहे काय, मग आई म्हणत नाही स्थानकान टिकून यायला सांगितलंय तो कावळा आहे, तो कावळाच आहे. नाही, आई परत परत म्हणते कावळे बाळा, कावळा आहे, तो कावकाव करतो, तो घरावर बसतो, तो नैवेद्य खातो, तो पिंडाला काय असेल तिच्या पद्धतीने आई आपल्या लेकराला व्यवस्थित समजावून सांगते. त्याच्यामुळे तुमचे आई वडील वयस्कर झाल्यावर तुमच्याकडे तुमचे मित्रमंडळी जर आले, बाळा कोण आलंय रे, मग असं नाही म्हणत काय घेणं आहे का तुम्हाला, माझे मित्र आहेत ना ते आलेत ना माझ्याकडे, तुम्हाला विचारले का त्यांनी, कशाला माझे तोंड घालता, अजिबात असं म्हणायचं नाही. कारण त्यांनी तुम्हाला दहा वेळा सांगितलंय हा काऊ आहे बाळा, हा काऊ. चुकतात ते, मला शंभर टक्के माहिती आहे, आमच्या घरी वयस्कर लोक ते खरंच चुकीचं वागतात दुर्दैवाने, इतकं चुकतात की असं वाटतं का बरं हे माणसं आपली असतील, की आमच्या आमच्या आजोबा किती छान आहे, त्याची आई किती नाही. त्यांनी खूप खस्ता खाल्लेल्या असतात, लक्षात ठेवा. जे एवढे कावतात ना ते जेव्हा ह्या स्टेपला येतात ना त्यासाठी त्यांनी खूप चढ उतार पाहिले. तुम्ही आत्ताशी काय तुमचं असेल तीस वगैरे काय वयोगट, याच्या पुढे अजून तुम्हाला फार जग बघायचं. सुदैवाने ज्याची आर्थिक सुबत्ता होती त्याला फारसे प्रयास पडले नाही, ते सहज सहज पुढे गेले. असेल पावसाळा सुद्धा वाटला हजेरी लावावी बघा, काही गैरहजर राहिले, काहींचं ऐकलं त्यांना मोकळा श्वास घ्यायचा असेल कदाचित, म्हणून त्यांना थोडस पुढच्या याच्यामध्ये बोलवायचं असेल.
अहो मॅडम, आमचं दोन वर्ष झाले Get-together करा, Get-together करा, मग त्याच्यामुळे मग यावर्षी हे
नाही होत, मी मी समजू शकते. ते मुलींना आयडिया
नाही, आम्हाला नाही, मुलींनीच केलंय सगळं प्लॅनिंग.
झालं, मुलींनीच केलंय सगळं. हा
त्यांनी अट्टहास धरला असेल,
हा,
हा आम्ही आम्ही निमित्त झालो, ते त्यांनी या दिलं, आम्ही निमित्त
मुली फक्त रेट्या लावतात.
आम्ही उलट आम्ही असं तिकडे करायचं काय चाललंय आणि काय चाललंय.
झालो.
हा, हे कामाची मान यांनी कमी आहेत का मग?
नाही, तो असं टोमणा मारतोय तो सगळे.
ते असं म्हणून मी त्याला काय म्हणलं, यांनी कमी आहेत का, मग मी पण त्याला प्रत्युत्तर दिलं ना. सगळ्यांचे आभार, नियोजन छान केलं तुम्ही, नाश्ता मस्त झाला. मराठीत नाटकं म्हणतात.
आलाय ना.
पॉझिटिव्हली.
नाही फोडायचं म्हणजे काय, किंचित उडवला ना झिरो, त्याचा दोन झाला कुठे काय शक्य बाबा, मग नऊ केला, असं केलं.
असे करून पास झालं का?
नाही, एकटा रे, एकटा एकटा मिळणार मग ऑन the spot, कारण झिरो नऊ इकडून लिहिलं, तिकडून लिहिलं, चाळीस पन्नास चाळीस पन्नास शंभर, on the spot result ready.
नाही आला. भूगोलाला मला वाटतं कोकणकर मॅडम होत्या ना?
हा, भूगोल आणि ते मराठी.
मराठी.
आणि आम्ही दोन नंबर बेंचवर बसलोय. आकाश त्यांचा बेंच असा खाली होता, म्हणजे छोटा होता, आमचा उंच. आत- आत- आतुलचं लक्ष एकदम बाहेर बरं. आणि भूगोल अं, नकाशामध्ये दिल्ली आम्हाला दाखवत होत्या मॅपला वरती, हा, त्याच्यात. आणि याला उ- उ- उठवलं दिल्ली. नाही नाही, त्याच्यात तिथं त्या पुस्तकामध्ये दिल्ली, तर दिल्ली माहीतच नाही ना. मॅडमनी जो अर्धा तास सांगितलं दिल्ली कुठे आहे, काय आहे, यांनी बघितलंच नाही दिल्ली कुठे आहे. दिल्ली सांगायची कशी आता पु- नकाशा एवढा.
करायला चान्स नाही.
डोकं नाही लावलं, पण दिल्लीवरती राहिली ना.
दिल्ली दुसरी होती.
जम्मूपाशी बोट ठेवायचं आणि काय?
कन्याकुमारी बोट गेला.
एकदा तो मॉनिटर केलता, मॉनिटर केल्यावरती काहीतरी नाव टिपायला सांगितलं. पोरींचं आणि यांचं काहीतरी क्रॉस होतं, मी नव्हतं तेव्हा.
नाजूक.
यांनी नाजूक दप्तर त्या सरामध्ये ओतून दिलं होतं यांनी.
हे पण ठळक किस्सेच आठवतात की नाही असे वेगळे.
आणि अं, हा पोरीला सारखा म्हणायचा, ए गप्पा बसा, नावं टिपू का? आता शिक्षक बाहेर काहीतरी स्पोर्ट चालले होते, त्यांनी पाहिलं याचीच बडबड चालली. त्याला म्हणले कोकाटे इकडे.
भोसले सर माहिती, भोसले.
कोकाटे इकडे. आणि खो खो चालला होता, ते डाम नाही जाते उभा राहतो.
किती छान किस्से होते रे असे. त्या दिवशी त्रास झाला, पण आता आता बघ किती हसवलं त्या किस्स्याने. म्हणजे हा डाम झाला म्हणून आपण हसतो की नाही.
चला, कोणाचा उपवास मोडला? चला.
आम्ही स्वभावाने मूड मध्ये रूडवाले, कधी थांबवत नाही हुड मध्ये डूडवाले. पोर माझे मस्तान रस्त्यावर.
तर सगळ्यांना भेटून कसं वाटलं? पहिल्यांदा मॅडम, तुम्हाला भेटून कसं वाटलं सगळ्यांना? खूप वर्षानंतर भेटलो आपण सर.
पूर्ण वीस वर्ष गॅप पडला होता. काही मुलं मला अजिबात दिसलीच नव्हती या मधल्या काळामध्ये, त्याच्यामुळे इतकं समाधान वाटलं. आणि मुलं चांगल्या कंडिशन मध्ये पाहून जिथं कुठे ते आहेत ना, अतिशय सुखी समाधानी. आणि मला असा अभिमान वाटला की बाबा हे माझे विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळे मी आनंदी आहे. आणि दिवसभर कुठे बीपीची गोळी वगैरे, मी कुठे आहे, माझं घर, माझी मुलं, मला अजिबात काहीच आठवलं नाही. इतका आनंद वाटला. आणि कुठल्या कुठे पाच वाजले, आता मला घरी जाण्याची इच्छाच नाहीये, पण माझा नाही इलाज आहे, इलाज नाही त्याला.
कोणाचीच नाही.
सगळ्यांनी आपापल्या घरी शांततेने समाधानाने जा. पण दिवस छान गेला आजचा फार.
ओके, तर सगळ्यांना कसं वाटलं भेटून? चला, असंच भेटत राहू इथून पुढेही, नक्की सगळे सोबत राहू. पुन- पुढच्या वर्षा पुन्हा एकदा.
सुखी राहा सगळ्यांनी, आनंदी राहा, समाधानी राहा.
चला.